सेवानिवृत्त झाले तीस तारखेला.
काय त्यांच्या कर्तृत्वाबद्दल काय सांगाल?
त्यांचं कर्तृत्व अगदी निष्कलंक गेले. जसं एस टी बी एस टीतली लोक विना अपघात रिटायर झाल्यावर कसं आनंद, तसंच आमचा माणूस निष्कलंकपणे ग्रामविकास अधिकारी,
कुठल्या पोस्टवर होते? अरे ग्रामविकास अधिकारी पोस्ट फार जबाबदारीची पोस्ट आहे.
हा आता ग्रामपंचायत अधिकारी, आणि ते पहिला लाभ मिळणार पहिले रिटायर माणूस आहे.
ग्रामपंचायत.
काय सर तुमचे काय अनुभव?
चांगले अनुभव, विकास कामाला चालना मिळते, विकास काम होतात गावात सर्व.
पण गावोगावी काम करताना वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात.
तो सर्व प्रकारचे लोक मिळतात, त्यांच्याप्रमाणे आपण काम केलं तर काही अडचण येत नाही त्यांच्या त्याच्याप्रमाणे.
सगळ्या मीडियाच्या लोकांना यांना सांभाळून सगळं अशा पद्धतीने त्यांनी सगळं
नवीन भाऊसाहेबांना काय सूचना?
काय नाही, प्रामाणिकपणे काम करावं, लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण कराव्या.
काय मॅडम तुमच्या काय भावना? आता रिकामा वेळ. काय मॅडम तुमच्या काय अनुभव, सूचना?
भाऊसाहेबांचं जसं आतापर्यंत रिटायरमेंट झाली तशी आमच्या सगळ्यांची व्हावी अशी हीच अपेक्षा.
ग्रामसेवक म्हणून काम करत असताना ग्रामीण भागातील तळागाळापर्यंत सर्वसामान्यांना हातभार लावण्याचं काम खरोखर ग्रामसेवक करत असतो. आपल्या भारत देशाचा विकास हा ग्रामीण भागातील खेड्यांमुळेच आहे. ग्रामीण भागातला शेतकरी असेल किंवा ग्रामीण भागातला सर्वसामान्य कुटुंबधारक असेल, त्याची सर्वात जास्त सेवा करणारा प्रशासनातील व्यक्ती असेल तर तो ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत अधिकारी असेल. आणि खरोखर भाऊसाहेबांनी एकतीस वर्ष सेवा केली. एकतीस वर्षाच्या सेवेमध्ये ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत अधिकारी म्हणून सेवा करत असताना अतिशय प्रामाणिकपणाने सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम केलं आणि ह्या न्याय देऊन काम करत असताना एकतीस वर्षाची परिपूर्ण सांगता ही आज त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे.
ग्रामसेवक, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामविकास अधिकारी असं वेगवेगळं संबोधलं जायचं. आता सगळ्यांना सरसकट ग्रामपंचायत अधिकारी संबोधलं जाणार आहे. काय कमी जास्तपणा?
नाही, पूर्वी
नाही नाही, एक सारखेपणा आला बुवा.
ग्रामपंचायतमध्ये
हो, पण ग्रामविकास अधिकारी, जे ग्रामविकास अधिकारी आहेत त्यांना कुठेतरी कमीपणा वाटेल?
नाही, पगार तोच राहील.
नाही नाही, पगार तर तोच आहे, काम आपल्या आवडीनुसार करायचं. आता
गाव पातळीवर ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी ही दोन पदं होती. गावातील लोकसंख्येच्या प्रमाणात आमच्या संघटनेची राज्य सरकारकडे मागणी होती, त्याप्रमाणे जास्त लोकसंख्येला ग्रामविकास अधिकारी, कमी लोकसंख्येच्या गावाला ग्रामसेवक असं पूर्वीचं धोरण होतं. आमच्या संघटनेच्या मागणीनुसार आत्ताच्या सरकारने ह्या दोन्ही पदाचं एकत्रीकरण करून आज डिजिटल इंडियाचं जसं म्हटलं जातंय तशा पद्धतीचं ग्रामपंचायत अधिकारी या नावाने शासनाने आमची मागणी मान्य केली आणि ती आता गेले सहा सात दिवसापूर्वी जो राज्य शासनाचा निर्णय झाला त्याच्यात प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक हा जो जुना ग्रामसेवक आहे त्याला ग्रामपंचायत अधिकारी या नावाने संबोधलं जाईल अशा प्रकारचा शासनाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला. संघटनेनं आमच्या राज्याच्या त्यांचं स्वागत केलं. आजचा दिवस आमच्या तालुक्यातील आमचे ज्येष्ठ सहकारी काळे भाऊसाहेब यांचे वयाचे एकतीसाव्या वर्षी, वयाचे अठ्ठावन्नाव्या वर्षी, सेवेचे एकतीसाव्या वर्षी त्यांना आज आम्ही सेवापूर्ती त्यांची साजरी केलेली आहे. तालुक्याच्या विद्यमान गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज मॅडम यांच्या अध्यक्षतेला आम्ही त्यांचा कार्यक्रम केला आहे. त्यांना उर्वरित त्यांच्या दोन्ही उभयतांना त्यांच्या समवेत त्यांच्या सौभाग्यवती काळेताई यांना आपल्या तुमच्या सगट वाणीसाहेब आणि आमच्या सर्व ग्रामपंचायत अधिकार परिवारासह आपण त्यांना पुढच्या आयुष्यासाठी भरपूर अशा शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?